नगर शहरातील बहुचर्चित असलेल्या नगर अर्बन बँकेतील लॉकर्स उघडण्याचा बँक प्रशासनानं निर्णय घेतलाय. मोठ्या आर्थिक गैरव्यवहार घोटाळ्याप्रकरणी चांगल्याच चर्चेत आलेल्या नगर अर्बन बँकेच्या प्रशासनानं बँकेतील लॉकर्स उघडण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नगर अर्बन बँकेच्या विविध शाखांमधील लॉकर्सबाबत वारंवार जाहीर निवेदनं दिल्यानंतरही तसेच संबंधित लॉकर्स धारकांना नोटिसा पाठवून संपर्क करण्याचा प्रयत्न केल्यानंतरही भाडे भरण्यासाठी संबंधित लॉकरधारक अथवा त्यांचे कायदेशीर वारस हे पुढे न आल्याने अखेर ते 132 लॉकर्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचासमक्ष उघडण्याचा निर्णय बँक प्रशासनानं घेतलाय, अशी माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली. लॉकर भाड्यापोटी मोठी रक्कम संबंधितांकडून बँकेला येणं आहे. त्यामुळे असे लॉकर्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचसमक्ष उघडून त्यातील वस्तू मुद्देमाल सीलबंद करून मुख्य शाखेतील लॉकरमध्ये ठेवण्यात येणार आहे. थकीत लॉकरचे भाडे संबंधित लॉकधारक अथवा त्यांचे वारस यांच्याकडून मुद्देमालाचा लिलाव करून वसूल करण्यात येणार आहे. या लॉकरधारकांची यादी नगर अर्बन बँकेच्या अधिकृत संकेतस्थळ www.nucb.in यावर प्रकाशित करण्यात आली असून लॉकरधारकांनी तात्काळ संबंधित शाखेशी अथवा बँक प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन अवसायक गणेश गायकवाड यांनी केलं. Bureau report, news today 24.